परभणीतून एक अत्यंत हादरवणारी भयानक घटना समोर आली आहे. आपल्या व्हॉट्सअप अकाउंटवर पत्नीसाठी भावपूर्ण श्रद्धांजलीचं स्टेटस ठेवून नवऱ्यानेच बायकोला संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातल्या सोनपूर तांडा येथे पतीनेच पत्नीचा अतिशय निर्घृणपणे खून केल्याच्या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सगळीकडे गणेशोत्सव सणाचा उत्साह पाहायला मिळत असून गावोगावी आनंदाचं आणि सणासुदीचं वातावरण आहे. गणपती भक्तीत घरोघरी गावोगावी आनंद उत्साह असताना पती पत्नीच्या वादात झालेला शेवट सर्वांना हळहळ करणारा आहे. जिंतूर तालुक्यातल्या वाघी इथले विजय राठोड यांचा विवाह सोनपूर तांडा इथल्या विद्या विजय राठोड यांच्याशी झाला होता. तीन चार दिवसांपूर्वी पती पत्नीमध्ये वाद झाला होता. पती पत्नीमध्ये सुरू असलेल्या वादामुळे पत्नी विद्या ही माहेरी राहायला आली होती. विद्या आज त्यांच्या वडिलांच्या शेतात असताना तिथे या पती पत्नीमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यातून विजय राठोड याने हातातील धारदार हत्याराने पत्नीच्या छाती, पोट, पाठीवर दहा ते बारा वार केले, ज्यामध्ये विद्या गंभीर जखमी झाली होती. त्यामुळे गंभीर जखमी अवस्थेत तिला तातडीने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद पारवे यांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. दरम्यान या घटनेनंतर रुग्णालय परिसरात नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. भर पावसातही संतप्त जमावाने आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी केली. महत्त्वाचं म्हणजे विजय राठोड याने हा खून करण्याआधी स्वतःच्या व्हॉट्सअप स्टेटसवर पत्नीचा फोटो आणि भावपूर्ण श्रद्धांजली लिहिलेलं स्टेटस ठेवलं होतं. विजय राठोडने त्याच्या पत्नी विद्या हिचा इतक्या निर्घृणपणे खून का केला हे अद्याप स्पष्ट झालं नाही. तर पोलिसातही अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नाही. त्यामुळे पोलीस तपासात नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.